हूँ कि इससे पहले की जो हमारी प्रेस मीट हुई थी वो थोड़ी सी अलग टाइप की थी और आप सभी लोगों का सहभाग उसमें था और सभी लोगों के कारण वो जो प्रॉब्लम था दूर हुआ. और आज की जो प्रेस है वो थोड़ी अलग टाइप की है कि पंढरपूर विठुराया, तो इनका जो मंदिर पंढरपुर में है वैसे के वैसे मंदिर तकरीबन 6 एकड़ में लंदन में बन रहा है. और आज से तकरीबन 8 महीने पहले जब हम लंदन में थे तो उसी समय इसकी थोड़ी सी जो है नींव डाली गई थी, बेस तिथे तयार झाला होता. आणि त्याच्यानंतर आमचे मित्र तुषार गडीकर हे मूळ नागपूरचे आहेत, गेल्या 20 वर्षापासून ते लंडनला असतात आणि नंतर त्याला एक मूर्त स्वरूप आता पुढच्या काही वर्षामध्ये मिळेल. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पंढरपूरहून पादुका, म्हणजे ही जी वारी आहे ही सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी वारी असं म्हणता येईल की पंढरपूर ते लंडन व्हाया नागपूर अशी ती वारी आहे. आणि त्या पादुका लंडनला 15 तारखेला पंढरपूरहून निघतील, 16 तारखेला नागपूरला येतील आणि नागपूरला त्याचं प्रॉपर पूजन, त्यानंतर प्रसाद वितरण आणि 65 दिवसामध्ये या पादुका लंडनला पोहोचतील बाय रोड आणि जवळपास 22 वेगवेगळ्या देशांमधून ही वारी जाईल. खूप चांगला असा हा एक प्रयत्न आहे आणि त्यामध्ये माझं भाग्य आहे की मला, मोहनला, विजय आहे आमच्याबरोबर, ही सगळी मंडळी आम्ही सहभागी आहोत आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं तिथे काम करता येईल हे पाहतोय. आणि तिथलं जे मंदिर आहे तिथे म्हणजे इथल्या मंदिरासारखंच भक्तनिवास, राहण्याची व्यवस्था, त्यानंतर इथून जे स्टुडंट्स जातात त्या स्टुडंट्सना जी काय मदत लागेल ती मदत तिथे देणं, असे सगळे प्रकार आहेत. म्हणजे नुसतंच देव देव नाही आहे, त्याच्या मागे हे सुद्धा सगळे प्रयत्न आहेत. आज मोहनजी माझ्याबरोबर आहेत आणि 16 तारखेला ती वारी येणार आहे. 16 तारखेला मी नसेल पण मोहन विजय असतील. मोहनजी, बाकी तुमच्या जवळ जी प्रेस नोट आहे त्याच्यावर सगळी विस्तृत माहिती आहेच, पण मोहन अजून त्याच्यावर काही प्रकाश टाकेल.
भव्य मंदिर करूच, भक्त निवास करू. आम्ही आता आमचे ते सगळे मित्र जेव्हा नागपूरला आले होते तेव्हा आम्ही देवेंद्रजी फडणवीस आणि गडकरी साहेब दोघांना भेटलो. त्यांना आम्ही आवाहन केलं की तुम्ही मदत करा. 100 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये आम्ही तिथे याच्यानंतर ज्या अजून काही सोयी उपलब्ध करून देणार आहोत, त्यात एक वैदिक अध्ययन शाळा, त्यानंतर लंडनमध्ये जेवढे एअरपोर्ट्स आहेत तिथून मंदिरापर्यंत यायसाठी ट्रान्सपोर्टची व्यवस्था ही पण त्या मंदिराकडनं, त्यानंतर तिथे मोफत म्हणजे प्रसाद आणि भोजन अशा वगैरे बऱ्याच आता म्हणजे जितकं फंडिंग आपल्याकडे अवेलेबल होईल त्याप्रमाणे आपण तिथे फॅसिलिटीज क्रिएट करू. लिस्ट फार लांब आहे फॅसिलिटीची. आणि आता विष्णूने सांगितल्याप्रमाणे सप्टेंबरमध्ये आम्ही तिकडे लंडनला होतो, माझा मुलगा तिथे शिकतो म्हणून त्याला भेटायला गेलो होतो. तर तिथेच बोलता बोलता या सगळ्या गोष्टींचं डिस्कशन झालं आणि हा एक प्रोजेक्ट असा तयार झाला. आम्ही काही कॉर्पोरेट्सकडेही अप्रोच केलेला आहे, प्रयत्न करतोय आम्ही त्यांच्या CSR फंडमधून जर आम्हाला फंडिंग मिळालं तर अजून मोठा तिथे प्रोजेक्ट करता येईल, कारण जागा भरपूर आहे, 6 एकर जागा आहे, हिथ्रो एअरपोर्टला लागून आहे, तेव्हा तसं लोकेशन त्याचं बऱ्यापैकी स्ट्रॅटेजिक आहे जागा. आणि तिथले जेवढे महाराष्ट्र मंडळ आहे आणि जेवढी इंडियन कम्युनिटी आहे ते सगळे त्याच्याशी जोडल्या जात आहे. फक्त एकट्या लंडनमध्ये महाराष्ट्र मंडळाचे जवळपास 8 ते 10 हजाराच्या वर सदस्य आहेत फक्त महाराष्ट्र मंडळाचे. इंडियन कम्युनिटी जी आहे इंडिया ॲट UK त्याचे 30,000च्या वर मेंबर्स आहेत. तसंच एडनबर्ग आणि जे बाकीचे प्रांत आहेत स्कॉटलँड आणि कार्डिफ म्हणजे वेल्स वगैरे, इथे पण महाराष्ट्र मंडळ खूप ऍक्टिव्ह आहे आणि भरपूर लोक आहेत. विष्णुजींचे महाराष्ट्र मंडळाने तिथे 5 कार्यक्रम घेतले सप्टेंबरमध्ये. तर आता जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपवरही म्हणजे रोज 10-15 नवीन लोक जोडले जात आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी चैतन्य आहे, म्हणजे युके मध्ये त्याचं भरपूर हे आहे आणि ते युरोपमधलं एक मोठ्या आकर्षणाचं केंद्र होईल यात वाद नाही. आमचा प्रयत्न हा आहे की आपल्याकडल्या कुठल्या मोठ्या नेत्यांना, कुठल्या मोठ्या कॉर्पोरेट्सला त्याचं एक पॅट्रोनेज द्यावं, सो that की त्याची ती इमेज जी आहे की म्हणजे भारतीयांनी आणि एस्पेशली मराठी लोकांनी त्यात पुढाकार घेऊन ते मंदिर उभारलं, साकारलं, असं ते व्हावं, असं त्याचं एक ब्रँडिंग व्हावं आणि ते एक आकर्षणाचं पर्यटन केंद्र प्लस एक धार्मिक स्थळ बनावं एस्पेशली युरोपचं, असं आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. Thank you.